प्रजय हाइट्समध्ये तुमचं स्वप्नातील घर आता वास्तवात उतरत आहे. सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वसलेलं हे आधुनिक आणि भव्य रेसिडेन्शियल प्रोजेक्ट प्रजय हाइट्स तुमचं आयुष्य सुरक्षिततेने, आरामदायीपणे आणि स्टायलिश पद्धतीने जगण्याची हमी देतं. सोलापूर विमानतळ फक्त पंधरा मिनिटांवर, अक्कलकोट हायवे पाच मिनिटात आणि सोलापूर रेल्वे स्टेशन फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर, इतक्या परिपूर्ण लोकेशनवर असलेलं हे घर नेहमीच सर्व सोयी सुविधांच्या अगदी जवळ आहे. आतापासूनच ताबा मिळण्यास तयार असलेल्या या घरात प्रवेश करताच आधुनिक डिझाईन असलेला मुख्य दरवाजा डिजिटल डोअर कॅमेरासह आपली सुरक्षिततेची काळजी घेतो. प्रशस्त हॉलमध्ये फ्रेंच डोअर्समधून येणारा निसर्गप्रेमी प्रकाश तुमचं स्वागत करतो. हॉलसोबत जोडलेली गॅलरी वाऱ्याची झुळूक आणि सिटी व्ह्यू देणारी. कॉमन बाथरूम, ओपन पॅसेज आणि शांततामय पूजा घर तुमच्या घरात आध्यात्मिक आणि व्यावहारिकतेचा उत्तम संगम घडवतात. स्वयंपाकघराला जोडलेली ड्राय बाल्कनी दैनंदिन वापरासाठी योग्य आहे. मास्टर बेडरूममध्ये स्वतंत्र अटॅच बाथरूमसह आरामदायी आणि खाजगी जीवनशैलीची अनुभूती मिळते, तर कॉमन बेडरूम प्रत्येक कुटुंबाच्या गरजेनुसार सहज वापरता येते. सीसीटीव्ही कॅमेरे, चोवीस तास पाणी पुरवठा, समर्पित पार्किंग आणि इतर अनेक आधुनिक सुविधा, हे सगळं जय ग्रुपच्या विश्वासार्हतेसह फक्त पंचेचाळीस लाखापासून सुरू होतं. आजच भेट द्या किंवा कॉल करा अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याऐंशी अडतीस नव्याण्णव वर. प्रजय हाइट्स, इथे फक्त घर नाही तर आयुष्य उभं.